नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. लागोपाठ 4 दिवस सुट्टी काढून आम्ही निघालो होतो dapoli ला. dapoli तील murud येथील साई गजानन होमस्टे येथे आमचा एक दिवस मुक्काम होता आणि बाकीचे 2 दिवस karde beach येथील hotel sea view beach resort येथे आम्ही थांबलो होतो. ठाणे येथील 3 हात नाक्यापासून नंदाई ट्रॅव्हल्सने आमचा ठीक रात्री 10 वाजता प्रवास सुरू झाला. पहाटे 5 वाजता आम्ही dapoli ला पोहोचलो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण murud येथील साई गजानन होमस्टे इथे राहिल्यानंतर आपल्याला आलेला अनुभव, तेथील सोयीसुविधा, जेवण याविषयी माहिती देणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. साई गजानन होमस्टेचा चेक इन टाईम सकाळी 11 वाजता आहे. होमस्टेचे मालक श्री मनीष मुरुडकर यांच्याशी आधी फोनवर बोलणं झाल्यामुळे आणि रूम उपलब्ध असल्यामुळे आम्ही सकाळी 6 वाजताच चेक इन केलं. थोड्याशा विश्रांतीनंतर रूममधून बाहेर आल्यावर असे काही दृश्य होमस्टेतून आमच्या नजरेस आले. या होमस्टेमध्ये एकूण 4 रूम आहेत, 3 AC आणि एक नॉन AC room. हा आहे त्यांचा प्रशस्त असलेला नॉन AC room. साधारण 3 माणसे झोपू शकतात असा बेड, मनोरंजनासाठी स्मार्ट TV, गरम पाण्याची सुविधा आणि स्वच्छ असा बाथरूम. या होमस्टेपासून murud beach हा फक्त 500 मीटर अंतरावर आहे. आता आपण जाऊया त्यांचा AC room पाहायला. हे आहे यांचे मेनू कार्ड. येथे शाकाहारी आणि मांसाहारी पद्धतीचे जेवण मिळते. harne बंदर जवळ असल्यामुळे येथे राहणारे पर्यटक मासे घेऊन येतात आणि ते बनवायला सांगतात. 1 किलो मासे बनवून देण्याचा दर 400 रुपये आहे. दुपारी आम्ही शाकाहारी थाळीचा आस्वाद घेतला. यात 2 चपात्या, एक सुकी भाजी, एक ओली भाजी, वरण भात, पापड, लोणचं, सोलकढी, आम्रखंड या सर्व गोष्टींचा समावेश होता.
होमस्टेच्या बाहेरच प्रशस्त अशी पार्किंगची व्यवस्था तुम्हाला दिसेल. जवळपास असणाऱ्या parytan स्थळांचा नकाशा या होमस्टेमध्ये इथे लावला होता. शेजारी असलेला गुरुकृपा होमस्टे देखील यांचाच आहे. जर जास्त गर्दी झाली तर खूप लोक गुरुकृपा होमस्टेमध्ये देखील राहू शकतात. ही आहे आमची संध्याकाळची शाकाहारी थाळी. होमस्टेमध्ये फ्री वायफायची देखील सुविधा आहे. हा होमस्टे family साठी आणि महिलांच्या ग्रुपसाठी budget मध्ये एक उत्तम पर्याय आहे. होमस्टेचे रेट हे सीझननुसार वर खाली होत असतात. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये होमस्टेचे मालक श्री मनीष मुरुडकर यांचा नंबर देत आहे. रूम रेट संबंधी त्यांच्याशी आपण संपर्क साधू शकता. हा आहे आमचा सकाळचा रुचकर असा नाश्ता, कोकणी घावण चटणी आणि त्यासोबत आहेत कांदे पोहे. हे सर्व खाऊन दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता आम्ही चेकआउट केलं. या होमस्टेचे मालक श्री मनीष मुरुडकर इथे आल्यावर आपलं चांगल्या प्रकारे आदरातिथ्य करतात. तुम्हाला पुन्हा एकदा असं सांगावंसं वाटत आहे की family साठी आणि महिलांच्या ग्रुपसाठी हा एक मस्ट रेकमेंडेड होमस्टे आहे. आता वेळ झाली आहे तो आपला व्हिडिओ इथेच थांबवायची. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.